तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी माझ्या गावावरून माझे हे आप्पाजी आहेत, म्हणजे नाही आमच्या गावातील किंवा आपल्या देशातील असे व्यक्तीसुद्धा म्हणूया, म्हणजे ते प्रौढ शेतकरी आहे आणि अनुभवी शेतकरी आहे. तर आपल्या या महाराष्ट्रामध्येच नाही तर आपल्या देशामध्ये असा खूप मोठा इश्यू चालू आहे किंवा असा खूप मोठा प्रॉब्लेम्स चालू आहे आपल्या देशामध्ये, म्हणजे शेतकऱ्यांबद्दल. कारण की यावर्षी पाऊस खूप झालेला आहे आणि अतिवृष्टीमुळे आणि ओला दुष्काळमुळे भरपूरशा असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर त्याबद्दल आपण बोलूयात. तर दुसरी गोष्ट म्हणजे ना आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांबद्दल जे कर्जमाफी आहे किंवा जे पिकाचं नुकसान झालेलं आहे त्याचं व पीक भरपाई किंवा पीक विमा हे देण्यासाठी त्यांनी आ- त्यांनी आपल्या या भाषणामध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते कर्जमाफी करू आणि शेतकऱ्यांचं जे पिकाचं नुकसान झालं ते सुद्धा आम्ही भरून देऊ. जे बी जे पीचे जे सत्ता आहे आता ते सत्तेमध्ये नसताना त्या अगोदर त्यांनी या पद्धतीचे अ, टोलेबाजी किंवा भाषणबाजी केली होती, पण ते आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे किंवा आपल्या महाराष्ट्राचे सी एम आहे म्हणजे मुख्यमंत्री आहे, पण ते आजच्या या सिच्युएशनमध्ये किंवा आजच्या या समस्येमध्ये ते शेतकऱ्यांबद्दल एकही शब्द बोलत नाही किंवा शेतकऱ्यांबद्दलच्या ज्या समस्या आहे त्यांच्या अ, त्यांच्या फेवरमध्ये एकही शब्द बोलत नाही. ते फक्त आपल्या या इलेक्शनमध्ये किंवा ते आपल्या सिस्टममध्येच व्यस्त आहे. तर आज आमच्या या आमच्या गावचे अ, प्रौढ शेतकरी किंवा अनुभवी शेतकरी माझ्यासोबत आहे, बाबूरावजी पुरके हे माझे आप्पाजी आहेत. तर यांच्या यांच्याकडून सुद्धा आपण दोन शब्द ऐकून घेऊ आणि थोडीफार राजनीतीबद्दल सुद्धा माहिती यांच्याकडून ऐकून घेऊ. कारण की अ, आज मला वाटते की आपल्या या गावातील यंग मुलगा किंवा यंग जनरेशन यंग पिढीमधील एखादी मुलगा आपल्या या राजनीतीमध्ये किंवा पॉलिटिकल सिस्टममध्ये गेला पाहिजे, तेव्हाच आपण या शेतकऱ्यांचे किंवा आपल्या देशातील जे समजून ज्या गरीब लोक आहेत त्यांच्या आपण समस्या समजून त्यांच्या समस्येवरती काहीतरी सोल्युशन काढू शकतो.
तो करू शकतो.
हो का नाही बाबाजी? बरोबर दाखव रे समोर, असं कर दिसलं पाहिजे, इकडे तिकडे हलवू नको तू.
हां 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 हारून नाही.
हम्म. तर आज माझे बाबाजी आहेत या हे तुम्हाला थोडी काही इन्फॉर्मेशन किंवा माहिती देते. ओके, तर बाबाजी माझा एक प्रश्न आहे, आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू, म्हणजे हे सत्तेमध्ये यायच्या अगोदर म्हणत होते, पण आज त्यांची सत्ता आहे किंवा ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, पण ते आज आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांबद्दल एकही शब्द बोलत नाही.
हं, हं. हो करू बा. हो हो. मग
तर याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नाही नाही नुकसान झालेलं आहे त्याचा काही भरपावशी पाहिजे नव्हती.
हां,
हां, काही नाही. हां, सरपा देऊ देऊ करत होते तुम्ही, तर काही पत्ताच नाही लागत.
पत्ता नाही तुमचा, हो का नाही?
हां, पत्ता नाही लागून राहिला.
हां हां
हां, मग याचं कसा कसं काय करावं, हे काय करायचं?
हां, जोरात बोला थोडा बाबाजी.
हां, मग आता हे आमचे कशी एक कास्तकार पोटं भरून राहिले.
हां.
हा, याचा का का पुन्हा का काढले तुम्ही?
हं,
हां, त्याचे नावे आमचे पहिल्यापासून इंदिरा गांधीपासून नावं हां दिल्ली आहे, त्यानं दिल्ली वावर जमीन आम्ही वाहून राहिलो.
हं, हं,
हां, आणि तुम्ही असे करून राहिले म्हणतात, हे गार्डन लोक म्हणते का नाही तिथून आम्हाला पाहिजे हे झालं. हां, तुम्ही मोठ्या लोकांचे काऊन हेच दाबून राहिले बा, तिथं नाही जोड काढून राहिले.
हं. तर बघा मित्रांनो, हे बाबाजी बरोबर तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे.
हं? का तुम्ही का नाही करून राहिले?
तर अ, मित्रांनो, बाबाजीचं असं म्हणणं आहे की अ, इंदिरा गांधीजीच्या सत्तेमध्ये ज्या इंदिरा गांधीजींनी आमच्या आदिवासी समाजाला किंवा आमच्या आदिवासी कम्युनिटी कम्युनिटीला जे जमीन जमीन दिली होती, म्हणजे ना पट्टे अ, पट्ट्याप्रमाणे जे जमीन दिली होती ते इंदिरा गांधीजींच्या काळामध्ये मग त्यांच्या सत्तेमध्ये दिली होती.
पट्टे झालं
पण आज बी जे पीची सत्ता आहे किंवा हे जे समजून ज्या मोदी सरकारची सत्ता आहे, तर यामध्ये या लोकांनी काय केलेलं आहे की जे पण जमीन आम्हाला दिली होती अ, इंदिरा गांधीच्या काळामध्ये जे पट्टे वाटप चालू होता, तर अ, आमचे पण काही पट्टे आहे, माझ्या माझी पण शेती आहे, त्याचेसुद्धा पट्टे आम्हाला भेटले नाही.
काळामध्ये झालं का?
आणि त्यामध्ये हे जे फॉरेस्टचे समज फॉरेस्ट फॉरेस्ट गार्ड आहे किंवा फॉरेस्ट चे जे ऑफिसर आहे किंवा अधिकारी आहे ते सुद्धा आमच्या शेतीमध्ये येतात आणि ते म्हणतात की म्हणजे न आमची जमीन तुम्ही खाली करून द्या.
खाली करून द्या.
हां, आमची जमीन तुम्ही खाली करून द्या.
हा आ खाली करून द्या.
हां
आम्ही का खा, पोट कसं भरावं हे सांगा बा तुम्ही.
हां हां. इंदिरा गांधीजी यांनी आपल्याला पोट भरण्यासाठी जमीन दिली होती.
हां हां हां, पोट भरण्यासाठी त्यांनी त्यांनी जमीन दिली आम्हाला, आम्ही वाहिली.
हां हां.
हां, वाहिली करतो, त्याला पटा करतो. हे गाड लोक जोड काढते तिकडून, त्या त्यांना लागेल तर पोटं भरले पैसे घेऊन येणार आणि ते जमीन त्या तुमची सरकारी पैसे खाल्ले जाईन.
जोर काढते. हां हां, बरोबर.
हां, आणि आमच्या जोड काढून राहिले गाड लोक, याचं काय करायचं?
हो ना. हां, म्हणजे काँग्रेस सरकारने आपल्याला जमीन म्हणजे ना आपलं पोट पाण्यासाठी दिली होती, हो का नाही?
या का हां, जमीन पोटं पाण्याचे दिले होते ना, तर ते हे करून राहिले.
हां हां.
आज ते मोठ्याने त्याला पैसे दिले, पेटी भरल्या, ते चुपचाप आहे का जोड नाही काढून राहिले.
हम्म.
त्यानं जमीन घेतली आहे, त्याचं वावर किती आहे, मग परी परता जमिनी त्यानं कब्जा केला आहे.
जोर नाही काढत आहे. हां हां हां.
हां, आणि आमचे रस्ते बंद केले आहे.
म्हणजे ना हे लोक म्हणजे ना हे लोक समजा ज्यांच्याकडे पैसा आहे किंवा ज्यांच्याकडे पॉवर आहे याच लोकांचे काम करून देतात, हो का नाही?
हां, काम करून देत आहे ते गरीब लोकांचं त्याच नाही करून राहिले.
आणि गरीब लोक समजून जा.
हां, हे रस्ते तुम्ही येऊन पहा नाही पहा नाही, आणि आमच्यावर जोड काढून राहिले गार्ड लोक.
हां हां हां
हां, आणि त्या मोठ्याकडे नाही काढून राहिले.
हां. मोठ्या लोकांकडे जोर नाही काढत, हो का नाही?
हे आम्ही जोड नाही काढून राहिले, त्याच्या पोटं भरले जाईन, मग कसे जोड कारण?
हां. मग कसे काढणार, हो ना?
हां, मग गरीब लोक काय करण? आम्ही म्हातारे माणसं कुठं पोट भरावं, याचा विचार करा ना तुम्ही.
हां हां.
हं?
बघा मित्रांनो, आमच्या गावचे प्रौढ व्यक्ती म्हणजे इलिटरेचर म्हणजे न ते शिक्षित नाही तरी सुद्धा ते आपला जो प्रश्न आहे, आपली जी समस्या आहे ते आपल्या देशातील लोकांसमोर किंवा आपल्या देशातील सरकार किंवा गव्हर्नमेंटसमोर ते मांडण्याचा प्रयत्न करत आहे.
मग हां, समस्या आहे. कर ना कर ना
हां, तर असं सुद्धा अ, मी सुद्धा बाबाजी आता आपल्या देशातील लोकांचे जे काही समस्या आहे ते सरकारसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हां, मान्य
तर अ, मी सुद्धा लोकांपर्यंत जाणार आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार.
हो, ते सोडून द्या, पोहोचून द्या, करा ना.
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना आपल्या अ, तुम्ही आता समजा बँकेकडून कर्ज घेतलं का शेतीवर?
हो करा. हां, शेतीवर कर्ज घेतलं, सुसायला भेटलं आम्हाला.
हां. हां.
हां, बैलजोडा भेटला होता.
हम्म.
हां, पुन्हा की ते माफ होणार होतं, म्हणजे माफ नाही केलं तुम्ही.
हां.
मग आम्ही कुठून तुम्ही कास्तकारी द्या म्हणते हिसकून घेऊन राहिले, तर मग कर्ज कायच्या माथ्यावर द्यावं आम्ही?
माफ नाही केलं. हां. हां हां.
हां, कायच्या माथ्यावर द्यावं?
कर्ज काच्या माथ्यावर द्यावं का नाही? हम्म.
मग आम्ही कसे पोटं भरून राहिलो आणि तुम्ही जोर मारून राहिले.
हां हां. जोर मारत आहे. आणि अ, ते म्हणतात समजून जा राजनीतीवाले समजून जा आपल्या देशातील जे बिझनेसमॅन आहे किंवा कॉर्पोरेटिव्ह पर्सन लोक जे आहे समजा बिझनेसमॅन, त्या लोकांचे समजून जा करोडो रुपये कर्ज जे आहे ते माफ करते.
हां, कर्ज माफ करून राहिले आणि आपले शेत माफ नाही करत.
हा ना आपल्या या शेतकऱ्याचे एक दोन लाख रुपये माफ करत नाही. हां, तर मग याच्याबद्दल सांगा बरं थोडं.
हां, मग हे आमचे आता केस आपल्या कास्तकारीचे कर्ज आहे ते माफ केली पाहिजे.
शेतकरी बोला.
हां, मग कर्ज आता मग तुम्ही हिसकून राहिले, मी आम्ही कर्ज काय ना खंडवावं, आम्ही काय करावं?
हं. हां, मग आम्ही काय करावं म्हणा? तर यावर्षी शेतीचं नुकसान झालं आमचं.
हां, आणि यंदा म्हणजे कास्तकारीचं रुस नुकसान झाले आहे.
हां.
हां, बांधा त्याचे काही भेटलंही नाही आम्हाला.
हं, हं, हं.
हां, देऊ म्हणे तुमचं नुकसान झालेलं माल पाण्याचे काही ठिकाण नाही, मग करावं का?
हां. ठीक आहे नाही.
कोणता विचार करावा आम्ही?
करावं कोणता विचार, हो का नाही?
हां, करावं कोणता विचार हे सांगा ना. हां, म्हणजे कर्ज आहे बँकचं, तर कर्ज काय नाही तोडावं आम्ही? हां, आणि तुम्ही देऊन नाही राहिले, देतो देतो कोण नाही, काहीच नाही.
हं. काहीच नाही हो ना भाऊजी?
हां, काहीच नाही दिलेले.
पहा मित्रांनो, आणि सरकारने सुद्धा याकडे लक्ष द्या तुम्ही.
मग मग तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या, सर्व आमचं पोट भरू आम्ही. नाही आम्ही तुम्ही लक्ष नाही दिलं आम्ही करू का?
हां.
जा
आणि दुसरा प्रश्न म्हणजे ना आता दहा ते पंधरा वर्ष झाले तर आपल्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, म्हणजे हमी भाव बरोबर मिळत नाही.
बंद झाले, भाव नाही मी तुम्ही
तर आता मागच्या वर्षी अ, किती किती रुपये प्रति क्विंटल कापूस विकला तुम्ही?
सहा सहा हजार
सहा हजार. सहा हजार रुपये प्रति क्विंटल कापूस विकला. तर अ, यावर्षी तुम्हाला कि कितीची अपेक्षा आहे या सरकारकडून?
आपल्याला बारा बारा दहा दहाचे बारा.
हां, म्हणजे दहा ते बारा. दहा ते बा अ, तर बाबाजीचं म्हणणं, आमच्या बाबाजीचं म्हणणं आहे म्हणजे हे शेतकरी आहे आमच्या गावातले, म्हणजे ना प्रौढ शेतकरी आणि अनुभवी शेतकरी आहे.
हां हां,
तर त्याचं म्हणणं आहे की मागल्या वर्षी जो सहा ते स- अ, सात हजार अ, सात हजार रुपये प्रति क्विंटल कापूस अ, बाबाजीने विकला किंवा आमच्या अ, या महाराष्ट्रातीलच नाही तर आपल्या देशातील सर्व शेतकऱ्यांनी विकला. पण अ, यावर्षी आमच्या बाबाजीकडून असं म्हणणं आहे की सरकारला की यावर्षी तरी तुम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या मालाला अ, हमी भाव द्यायला पाहिजे किंवा आमच्या देशातील शेतकऱ्यांना म्हणजे न जो कापूस आहे या कापसाला दहा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल असा जो भाव आहे द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
हां, तर असं बाबाजीचं म्हणणं आहे.
आहे ना. हो,
हो बाबाजी, तर तुम्हाला काय वाटते, आपले बी जे पी सरकार हा जो भाव आहे देणार का?
नाही देणार, नाही देणार.
नाही देणार. अ, जर नाही दिलं तर मग आपण काय करायचं?
आपण हे करायचं, नाही दिला भाव तर आंदोलन करायचं, असं करायचं.
हां, मग आंदोलन करायचं का? हो. हो, तर ऐकलं पाहिजे नाही हो का नाही?
हां हां, ऐकलं पाहिजे.
हां.
हां, तुम्ही आपल्या ज्याच्यामध्ये खुश राहायचा, गरिबाचं नजर तर द्या.
हम्म. हां.
हां, तेव्हा पोट कसे भरण?
<laughs> हां.
तुम्ही पैसा देऊ म्हणे तर पैसा नाही दिला.
पैसा नाही दिला हो ना.
हां, आणि तुम्ही लाडका बायजीही नाही दिले. काय हां, काय कायचे दिले, काय काय दिलेच नाही.
हां, लाडक्या बहिणीबद्दल थोडं बोला. <laughs> हां, हां.
मग याचा विचार याचा विचार करा तुम्ही.
हो ना, लाडक्या बहिणीनंच खाल्लं तुम्हाला हो ना.
हां, लाडक्या बहिणी खाल्लं तुम्हाला.
<laughs> त्याला किती रुपये देते लाडक्या बहिणीला?
हां, त्याला के झालं पंधराशे
पंधराशे. पंधराशे रुपये महिना देते हो ना.
पंधराशे रुपये महिना भागते का जायचं?
हो ना, बागते.
हा ना, कासं करायचं नाही भागत.
हो ना, त्याच्यामुळे आपल्याकडे लक्ष देत नाही.
कासं करायचं द्या, आमच्याकडे लक्ष देत नाही तुम्ही.
हां.
मग करावं का विचार? आणि आता आमच्या जमीन आम्हाला वापस पाहिजे, आम्ही कसे द्याव?
हां.
इंदिरा गांधीच्या हत्यापासून आमच्या जमिनी आहे.
हं.
हां, मग आम्ही वाहून का पोट काय न भरा
हो ना, आताच. हां, पोट काय नाही भरावं म्हणते. आता जर तुम्ही आमच्या शेताकडे आले समजून जा, आमच्या ज्या जमिनी आहे अ, जे पट्टे पट्टे थ्रू आम्हाला दिली होती, हां, तर ती जमीन तुम्ही आमच्याकडून घ्यायचं नाही, हो का नाही?
दिले होते इंदिरा गांधीपासून, घ्यायचं नाही.
हां.
ते जमीन आम्ही आता आम्ही काय सोडणार नाही.
हां.
तुम्ही लागेल तर बहीण कसेही करा, हां, काय करा, आम्ही पोट काय न भरावं, आम्ही जमीन जास्त वाहू, आम्हाला जा हां पोट काय न भरायचं त्या करायचं आहे, झाडं लावायचे, हे लावायचे.
हां, काही करा. हां, पोट काय नाही भरू. हां. तुम्ही म्हणता की आम्हाला प्लांटेशन करायचं आहे, तिथे झाडं लावायचं आहे.
हां, का मग त्या गाडाचे तुम्ही पोटं भरता.
तर झाडं लावायचं आहे तर पड्ड्यावर लावा म्हणा.
हां, बैल ते आमचे रस्ते खुले नाही करत.
हं. हां, मंत्र्याला म्हणा की या
हां, मुख्यमंत्र्याला म्हणा तुम्ही, हां, आम्हाला कापसाला भाव पाहिजे दहा नाही बारा, हां, बारा हजार पाहिजे क्विंटल.
म्हणजे यावर्षी आमच्या कापसाला भाव द्या म्हणा. हां. दहा नाही तर बारा हजार रुपये प्रति क्विंटल आमच्या हां शेतकऱ्यांच्या मालाला भाव पाहिजे.
हां, मग काय आमच्या तुम्ही आमच्या नुकसान करून राहिले.
हां.
हां, आम्ही मग नुकसान करून द्यावं काय ना? हां, बँकचं कर्ज द्यावं का पोटाला खावं?
हां. हां, तर मित्रांनो, अ, भाऊजीकडून जे काही एक्सपिरियन्स किंवा जे काही नॉलेज मिळालं किंवा आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे त्या मी अ, भाऊजीकडून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हीसुद्धा आमच्या या व्हिडिओला आपल्या देशातील आप- किंवा आपल्या महाराष्ट्रातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण की ही जी समस्या आहे आपल्या अ, महाराष्ट्रातीलच नाही तर आपल्या देशातील शेतकऱ्यांची आहे, हो की नाही?
करा. हम्म.